श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण पस्तीसावे, राजघाट ते त्रिशूलपाणेश्वर. हे प्रकरण आपण दोन भागात ऐकणार आहोत. भाग पहिला. नर्मदा परि प्रदक्षिणेत अनेक प्रकारचे दिव्य अनुभव येतात. आमची स्वारी मजल दरमजल करीत राजघाटला येऊन पोहोचली. आता परिक्रमावासींची येथे नर्मदा मैयाकडून आध्यात्मिक परीक्षा घेतली जाते. राजघाटपासून त्रिशूलपाणेश्वराच्या झाडीस सुरुवात होते. सातपुडा आणि विंध्याचल या दोन पर्वतांच्या रांगेमधून नर्मदा मैया वाहत असून नर्मदेच्या दोन्ही तटावर घनदाट जंगल आहे. या जंगलात क्रूर श्वापदांची वस्ती असून या जंगलात भिल्ल लोकांची वस्ती आहे. आता वर्तमान काळात श्वापदे कमी झालेली आहेत. क्वचित वाघाच्या स्वारीचे भाग्यवानाला दर्शन होते. या झाडीत सूक्ष्म रूपात अनेक देवतांचा वास असून आपल्या प्रिय भक्तांना या देवता हमखास दर्शन देतात. याच झाडीमध्ये चिरंजीव अश्वत्थामा राहत असतो. याचे दर्शन अनेक साधू संतांना झालेले आहे. ही झाडी नर्मदेच्या दक्षिण तटावर लगभग एकशे वीस किलोमीटर असून नर्मदेच्या उत्तर तटावर लगभग दीडशे किलोमीटर झाडी आहे. ही झाडी अतिदिव्य आहे. या झाडीत अनेक चमत्कार घडतात. ज्याची भगवंताच्या प्रती अतिदिव्य भावना असते त्याला निश्चितच येथे दिव्य अनुभूती येते येतेच. ज्याची आपल्या सद्गुरूंप्रती दिव्य भक्ती असते त्याला या झाडीत सद्गुरूंची दिव्य अनुभूती येतेच. अहो, सद्गुरूंनी देहत्याग जरी केला असला तरी ते साक्षात परब्रह्म असल्याने सद्गुरुदेव शाश्वतच असतात. या सिद्धांतामुळे, या विश्वासाने त्या सद्गुरूंना आपल्या लाडक्या अनन्य भक्तांसाठी प्रगट व्हावे लागते. भगवंताचे चमत्कार या झाडीत नित्य घडत राहतात असा परिक्रमावासींचा अनुभव आहे. या दिव्य झाडीतला काही भाग जवळजवळ चाळीस मैलांचा असावा. हा भाग अतिदिव्य असून येथे नर्मदा माऊलीचे दिव्य सौंदर्य पाहावयास मिळते. हा दिव्य भाग महाराष्ट्र भूमीत आहे. नर्मदा माता या भागातून अगदी खडकातूनच वाहत असून जागोजागी डोह आहेत. काही डोहात मगरी आहेत. या शूलपाणेश्वराच्या झाडीमध्ये अनेक ऋषीमुनींनी तसेच देवतांनी घोर तपश्चर्या केलेली आहे. शूलपाणी हे शंकराचे नाव आहे. या झाडीचे नाव शूलपाणेश्वर का पडले याबद्दल एक दिव्य कथा आहे.
ती अशी. ब्रह्माजींचे सुपुत्र कश्यप ऋषींना दिती नावाची पत्नी होती. तिच्या पोटी अंधकासूर नावाच्या राक्षसाचा जन्म झाला होता. हा राक्षस मोठा तपस्वी होता. याने हजारो वर्ष गंगेच्या काठ काठी कठोर तपश्चर्या केली. तपकालामध्ये हा राक्षस केवळ अग्नीचा धूरच पिऊन राहत असे. काही हजार वर्षे एकाच पायावर उभे राहून निराहारी तप केले. हजार वर्षे पंचाग्नी तप केले तर एक हजार वर्षे योगाभ्यास केला. इतक्या घोर तपाच्या प्रभावाने त्याच्या मस्तकातून धुराचे लोट निघू लागले. तो धूर सर्व विश्वामध्ये व्यापला गेला. जेव्हा हा भीषण धूर कैलास पर्वतावर पोहोचला तेव्हा जगज्जननी पार्वती माता अत्यंत आश्चर्यचकित झाली आणि तिने महादेवाला प्रश्न केला, हे स्वामीनाथ, हा एवढा भीषण धूर कसा काय प्रगट झाला? तेव्हा भोलेनाथ म्हणाले, हे देवी, अंधकासुराने घोर तपश्चर्या केली आहे. त्या तपाचा हा दिव्य प्रभाव आहे. त्याच्या मस्तकातून हा धूर प्रगट झाला असून तो सर्व विश्वाला व्यापलेला आहे. तेव्हा देवी म्हणाली, अहो मग त्याला काहीतरी वरदान द्या. हे ऐकून महादेव म्हणाले, अगं मी माझ्या समाधीत असल्याने त्याच्याकडे दुर्लक्ष झाले. असे म्हणून महादेव पुढे म्हणाले, काही हरकत नाही, आता आपण दोघेही त्याच्याकडे जाऊया. असे म्हणून ते अंधकासुराजवळ येऊन उभे राहिले. अंधकासूर आपल्या तपामध्ये तल्लीन झाला होता. महादेवाने आपल्या मायेने त्याला त्या अवस्थेतून जागृत केले आणि म्हणाले, हे दैत्यराज, तुझी तपस्या पाहून मी अतिप्रसन्न झालो आहे. तरी तुला जो पाहिजे तो वर माग. शिवपार्वतीला प्रसन्न मुद्रेत पाहून दैत्याला अति आनंद झाला. त्याने शिवपार्वतीला नमस्कार केला आणि म्हणाला, हे शंभू देवादिदेवा, माझ्यावर आपण प्रसन्न आहात तर मला एक वर द्या. तो म्हणजे माझ्यासमोर जो कोणी येईल त्याचा पराभव व्हावा, मला कोणीही जिंकू नये, असा दिव्य वर मला द्या. हे ऐकून भोलेनाथ म्हणाले, हा वर सोडून दुसरा वर माग, कारण हा वर मी देऊ शकत नाही. शिवाचे हे उत्तर ऐकून त्या राक्षसाला अत्यंत दुःखामुळे चक्कर आली. तो खाली पडला. तेव्हा पार्वती आईला फार दया आली आणि ती शिवाला म्हणाली, हे प्राणनाथा, तो राक्षस फार दुःखी आहे, त्याला त्याच्या इच्छेनुसार वर द्या. तेव्हा शिवशंकर त्या राक्षसाला सावध करून म्हणाले, ठीक आहे, विष्णूला सोडून तू सर्वांचा पराभव करशील. हे ऐकून राक्षसाची स्वारी अतिप्रसन्न झाली आणि शिवाला नमस्कार करून आपल्या राजधानीला निघून गेली. नंतर या पठ्ठ्याने खूप अत्याचार सुरू केला. बिचाऱ्या इंद्राचे सिंहासन हिसकावून घेतले. एवढ्यावरच तो पठ्ठा अथा शांत राहिला नाही. त्याने इंद्राच्या बायकोचेही अपहरण केले.
अनेक देवतांना अति कष्ट देऊन त्यांचे बारा वाजवले. तेव्हा देवतांनी अंधकासुराचे तेरा वाजवायचे ठरवले. अहो, ही सर्व त्या नटखट श्री परमात्म्याची दिव्य लीला आहे. आजपर्यंत त्याच्या लीलेचा अंत कोणालाही लागलेला नाही. सर्व देवतांनी एक विशाल सभा घेतली आणि ठरल्याप्रमाणे ही सर्व मंडळी विष्णू भगवंताला शरण आली. तेव्हा विष्णू म्हणाले, अहो, माझ्या स्वामींनी ज्यांना वर दिले आहे त्यांना मी कसा काय मारू? चला, आपण सर्वजण महादेवांना शरण जाऊया. सर्वांनी पार्वती मातेला प्रार्थना करून महादेवाला समजावण्यास प्रवृत्त केले. पार्वती माता शिवास विनवू लागली. तेव्हा भोले शंकर म्हणाले, हे प्रिये, त्याचवेळी मी अंधकासुराला वर देण्याचे टाळत होतो, परंतु तुझ्या सांगण्यावरून त्याला वर द्यावा लागला. असो, आता काय करू ते सांग. तेव्हा माता म्हणाली, हे भगवंता, त्या राक्षसासह त्रैलोक्याचेही कल्याण होईल असे करा. तिकडे अंधकासुराचा अभिमान दिवसेंदिवस वाढतच गेला आणि त्या पठ्ठ्याने साक्षात शंकरालाच युद्धासाठी आवाहन केले. अहो, शंकराला भोळा शंभू म्हणतात, परंतु शिवशंकर भोळे नसून आपल्या भक्तांना भोळे बनवतात, म्हणूनच त्या शिवाला भोले शंकर म्हणतात. राक्षसाचे अभिमानाने भरलेले कृतज्ञतेचे आचरण पाहून शिवाची स्वारी हातात त्रिशूल घेऊन अतिक्रोधाने अंधकासुरावर धावून गेली. त्या अंधकासुराची युद्धाची हौस पुरी करून झाल्यावर शंभू महादेवाने आपल्या त्रिशूलाने त्याच्या पोटाचा भेद करून पाठीमधून त्रिशूल बाहेर काढला. प्राण सोडता सोडता त्या अंधकासुराने शिवाची दिव्य स्तुती केली. तेव्हा भोले भंडारी अत्यंत प्रसन्न झाले आणि आपल्या शिवलोकी त्याला आश्रय दिला. त्या असुराचे कल्याण झाले. परंतु शिवाच्या त्रिशूलाला लागलेले त्या राक्षसाच्या रक्ताचे डाग काही केल्या निघेनात, म्हणून भोले बाबा चिंताग्रस्त झाले. तेव्हा शिवजी सर्व देवतांना उद्देशून म्हणाले, अहो, तो राक्षस होता म्हणून काय झाले? ब्रह्माचा नातूच होता. त्यामुळे ब्रह्मकुळातले रक्त त्रिशूलाला लागल्याने त्या त्रिशूलाचे पावित्र्य नष्ट होऊन तो अशुद्ध झाला आहे. तरी याची शुद्धी व्हावयास पाहिजे. असे म्हणून शिवशंकर सर्व देवतांना बरोबर घेऊन सर्व तीर्थात जाऊन आले. परंतु त्या त्रिशूलाचे रक्त काही निघा निघाले नाही. नंतर शिवाने नर्मदेच्या दोन्ही तटावर असलेल्या तीर्थांमध्ये त्या त्रिशूलाला धुतला, परंतु काही उपयोग झाला नाही. नंतर शिवशंकर नर्मदा काठच्या भृगु पर्वतावर येऊन पोहोचले. येथे आल्यानंतर शिवाने आपल्या हाताने त्या दिव्य त्रिशूलाचा प्रहार भृगु पर्वतावर केला. त्याबरोबर तो पर्वत पाताळात घुसला आणि त्रिशूलाचे रक्ताचे डाग नाहीसे झाले. तिथूनच सरस्वती गंगा प्रगट झाली आणि नर्मदेला जाऊन मिळाली. जेथे त्रिशूल मारला होता त्या ठिकाणी एक भले मोठे कुंड तयार झाले. हे कुंड चक्रतीर्थ या नावाने प्रख्यात आहे. या कुंडाच्या जवळच ब्रह्मदेवाने स्थापन केलेले ब्रह्मेश्वर लिंग आहे. त्याच्या दक्षिणेस शेषशाही विष्णू भगवान आहेत. येथे एकशे आठ क्षेत्रपालांचा निवास आहे. जवळच रुद्रकुंड आहे. तसेच मार्कंडेय ऋषींची दिव्य गुहा आहे. या येथून थोड्याच अंतरावर रणछोडजींचे मंदिर आहे. ही सर्व तीर्थे शूलपाणेश्वरच्या पंचक्रोशीतच आहेत. संस्कृतमध्ये हाताला पाणी म्हणतात. शंकराच्या हाताने त्रिशूल मारण्यात आला म्हणून या झाडीला त्रिशूल पाणीची झाडी अथवा शूलपाणेश्वराची झाडी म्हणतात. माझ्या प्राणप्रिय श्रींची स्वारी या झाडीमध्ये खूप फिरली आहे. माझ्या श्रींनी याच शूलपाणेश्वराच्या झाडीत राहणाऱ्या भिल्लांना रामभक्तीस लावले होते. या झाडीत खूप पूर्वीपासून भिल्लांची वस्ती आहे. ही शूलपाणेश्वराची झाडी राजघाटपासून जी सुरुवात होते ती थेट गोरागावपर्यंत जाऊन संपते. या दिव्य झाडीतून प्रदक्षिणा करताना परिक्रमावासींना दिव्य अनुभव येतात. आमची स्वारी राजघाटला येऊन पोहोचल्यावर अत्यंत प्रसन्न झाली, कारण उद्याच या दिव्य झाडीतून पुढे जावयास मिळणार होते. राजघाटला आल्याबरोबर नर्मदा मातेचे दिव्य स्नान करून घाटावरच असलेल्या श्री दत्त मंदिरात येऊन पोहोचलो. या त्रिमूर्तींची स्थापना स्वामी वासुदेवानंद सरवती सरस्वती यांच्या दिव्य अमृत हस्ताने झाली असून ही त्रयमूर्ती अत्यंत जागृत आहे. अहो, संतांच्या हस्ते स्थापन झालेल्या मूर्ती जागृतच असतात, कारण मूर्ती स्थापन करताना संत आपली शक्ती त्या मूर्तीत संचरित करतात. म्हणून त्या पाषाणाच्या मूर्तीत चैतन्यता प्रगट होऊन भक्तांचे कल्याण करते. सामान्य मानवाच्या हस्ते मूर्ती स्थापना करू नये, कारण सामान्य मानव अनेक विकारांनी बरबटलेला असतो. भगवंतांच्या मूर्तीची स्थापना विधियुक्त मंत्रांनी करावी. वेदमंत्र म्हणणारे ब्राह्मण आचरणाने पवित्र असावेत. भगवंतासाठी चित्त, वित्त, तन, मन, धन अर्पण करण्यासाठी मागे पुढे पाहू नये. असो. आमची स्वारी इकडे स्वामी वासुदेवानंद सरस्वतींच्या दत्त मंदिरात येऊन उभी राहिली. मंदिरात प्रवेश करता क्षणी नर्मदे हर असा अत्यंत मंजूळ गोड आवाज आला. त्याबरोबर मी आजूबाजूला पाहू लागलो, परंतु कोणीच दिसले नाही. मला वाटले कदाचित मंदिराच्या बाहेरून आवाज आला असावा. नंतर श्री दत्तगुरूंच्या समोर येऊन उभा राहिलो आणि अत्यंत प्रेमाने अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय असे म्हणून अत्रिनंदनाला साष्टांग नमस्कार घातला. त्याबरोबर पुन्हा नर्मदे हर असा मंजूळ आवाज दत्ताच्या गर्भगृहातून घुमला.
मी चटकन साष्टांग नमस्काराची क्रिया पूर्ण करून ताडकन दत्तासमोर उभा राहिलो आणि त्यांच्या मुखकमलाकडे निरखून पाहिले तर काय आश्चर्य, ती दत्ताची त्रयमूर्ती अदृश्य होऊन त्या ठिकाणी साक्षात प्राणप्रिय सद्गुरूंची दिव्यमूर्ती अर्धपद अर्धपद्मासन घालून बसलेली दिसली. श्रींची दिव्य छबी पाहताच माझे अंतःकरण गहिवरून आले आणि लगेच श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून पुन्हा उभा राहिलो. पाहता पाहता श्रींची स्वारी अदृश्य होऊन पूर्व दत्त महाराजांची स्वारी दिसू लागली. या दिव्य दर्शनाने माझ्या अंगात नवीनच शक्ती संचरित झाल्याचे भासू लागले आणि मुखातून तैलधारावत एकसारखे नामस्मरण चालू झाले. आमची स्वारी श्रीराम जयराम जय जयराम करत करत थोडा वेळ तेथेच मंदिरात बसून राहिली. श्रींचे दिव्यत्व वर्णन करण्यासाठी मायारूपी शब्दांची मजल कुठपर्यंत चालणार? अहो, परब्रह्माचे वर्णन करून वेद थकले. बिचारा सहस्रफणी शेषसुद्धा वर्णन करना करता करता थकून गेला. भगवंताचे झोपण्याचे अंथरूण झाला तर आमची स्वारी परब्रह्म श्रींचे काय वर्णन करणार? एवढेच म्हणू शकतो, श्रींचे वर्णन करता येत नाही, हेच त्यांचे वर्णन आहे. अहो, सद्गुरू स्वरूपाचा अनुभव ही अंतरंगातील अवस्था आहे. जे साधक स्वतः अंतर्यामी स्थिर झाले आहेत त्यांनाच दिव्यानुभव अवस्थेच्या खुणा कळतात. म्हणूनच या बाबतीत समर्थ म्हणतात, अंतरस्थितीची या खुणा अंतर्निष्ठ जाणती. या दिव्य दत्त मंदिरात थोडा वेळ श्रीरामांचे नामचिंतन करून आमची स्वारी दत्त मंदिराच्या बाहेरच्या आवारात आली आणि तिथेच असलेल्या बगीच्यामध्ये बाकावर बसून राहिली. हा राजघाट म्हणजे परिक्रमावासींचे एक दिव्य परीक्षागृहच आहे. सर्व परिक्रमावासींची या घाटावर परीक्षा होत असते. ज्याला चांगले गुण मिळतात त्या साधकाला नर्मदा मैया आपल्या दिव्य झाडीतून प्रवास करण्यास परवानगी देते. जे मध्यम गुणांनी पास होतात त्यांना मैया झाडीच्या बाहेरून लांबच्या रस्त्याने पायी पाठवते आणि जे वाईट गुणांनी पास होतात त्यांना बसने व अन्य वाहनाने पुढे प्रदक्षिणेस पाठवते आणि जे अगदीच ढ असतात त्यांना आपल्या घरी हाकलून देते. नर्मदा मैयाची लीला अतिदिव्य आहे. सद्गुरूंच्या अनन्य भक्ताला सद्गुरू नर्मदा मैया आपल्या मांडीवर घेऊन दिव्य अमृताचे स्तनपान करवते. आमची स्वारी आता प्रदक्षिणावासींच्या घोळक्यात येऊन बसली आणि त्यांची आपापसात चाललेली संभाषणे ऐकू लागली. एक मूर्ती दुसऱ्या मूर्तीला सांगत होती. मूर्ती म्हणजे परिक्रमावासी व्यक्ती. माझ्याजवळ फारच उत्तम कंबळ असून ती मला फार आवडते. ही कंबळ झाडीतून घेऊन गेलो तर भिल्ल लोक हिरावून घेतील. हे ऐकून दुसरी मूर्ती म्हणाली, माझ्या हातात घड्याळ असून काही पैसे आहेत.
तिसरी मूर्ती म्हणाली, माझ्याजवळ पैसे नाहीत, परंतु बँकेचे चेकबुक आहे. कदाचित भिल्लांच्या हातात पडले तर फाडून टाकतील. चौथी मूर्ती म्हणाली, माझ्याजवळचे ओझे पाहून गाढव देखील आश्चर्यचकित होईल आणि म्हणेल, वा, दोन पायाची गाढवेसुद्धा ओझे वाहण्यात तरबेज असतात. पाचवी मूर्ती म्हणाली, माझ्याजवळ विशेष सामान नाही, परंतु बायको आहे. सहावी मूर्ती म्हणाली, माझ्याजवळ सामान असले तरी त्याचे काहीच वाटत नाही, परंतु मला त्या भिल्लांची फार भीती वाटते. हे सर्व बोलणे झाल्यावर एक म्हातारा परिक्रमावासी म्हणाला, अहो एवढी कशाला काळजी करता, येथून एक किलोमीटरवर भिलखेडी नावास गाव असून तेथे सामान ठेवण्याची उत्तम व्यवस्था आहे. तिथला पटेल फार प्रामाणिक असून तो ते सामान सुरक्षित ठेवून आपल्याला समोर नर्मदेच्या पलीकडे आल्यावर ते सामान व्यवस्थित परत देतो. हे ऐकून सर्वांना आनंद झाला. या सर्वांचे विचार ऐकून आमच्या स्वारीने एक दिव्य विचार केला की सर्व चिंतेचे मूळ असेल तर मी आणि माझे या दोन राक्षसांचा वध केला तरच मनुष्य प्राणी स स्वानंदाप्रत जाऊ शकतो. तोच साधक नर्मदेच्या झाडीतला आनंद लुटू शकतो. असा विचार करून आमच्या दिव्यस्वारीने लगेच तिथल्या तिथेच अंगावरची वस्त्रे काढून फेकून दिली आणि अंगावर फक्त एक कौपीन ठेवली आणि गळ्यात जानवे, एका हातात तुंबा घेऊन आमची स्वारी पुढचा मार्ग आक्रमण करण्यास सज्ज झाली. एवढ्यात एक साधू महाराज म्हणाले, अहो नर्मदेची बाटली आणि प्रमाणपत्र बरोबर ठेवा. असे म्हणून त्या साधूने माझ्या कमंडलूमध्ये माझ्याजवळच थोड्या अंतरावर पडलेल्या झोळीतून माझे हे प्रमाणपत्र आणि नर्मदा जलाची बाटली ठेवली आणि आमची स्वारी नर्मदेला साष्टांग नमस्कार करून नर्मदे हर म्हणून सद्गुरूंचा जय जयकार करून मार्ग आक्रमण करू लागली. अंगावर एकही वस्त्र नसल्याने अगदी मोकळे मोकळे फार बरे वाटत होते. यावेळी आद्य शंकराचार्यांच्या एका दिव्य स्तोत्राची आठवण झाली. ते स्तोत्र पुढील प्रमाणे आहे. वेदांत वाक्येषु सदा रमंतो भिक्षान्न मात्रेन चतुष्टमंतः अशोकवंत करुणैकवंता कौपीनवंत खलु भाग्यवंता. सदैव वेदांताच्या सिद्धांतात रमण करणारा, अर्थात भगवंतांच्या नामस्मरणात रमणारा, तसेच केवळ भिक्षान्न ग्रहण करून संतुष्ट होणारा आणि शोकरहित स्वार्थरहित दयेने भरलेल्या अंतःकरणाचा लंगोटी धारण करणारा विरक्त खरोखरच महान भाग्यशाली असतो.
माझ्या श्रींची स्वारी विशेष करून लंगोटीवरच असते. अहो, त्या महापुरुषांचे काहीही पाहू नये. ते लंगोटी घालोत किंवा भरजरीची वस्त्रे घालोत अथवा महादेवाप्रमाणे व्याघ्रांबर परिधान करोत किंवा गजानन महाराजांसारखे नित्य नागवे फिरोत. अहो, संत कसेही राहोत, ते भाग्यवानांचेही भाग्यवान असतात. असो, शंकराचार्य पुढील श्लोकात काय म्हणतात ते पाहू. हे श्लोक एकूण पाच असून अत्यंत दिव्य आहेत. मूलम तरो केवलमाश्रयंता पाणिद्वयं भोक्तुममत्रयन्तः कंथामपि स्त्रीनीव कुस कुस्तयंता कौपीनवंत खलु भाग्यवंतः. वा, विरक्त पुरुषांचे काय सुंदर वर्णन केलेले आहे. विरक्त महापुरुष झाडाचा आश्रय घेऊन राहतात. हे त्यांचे घर आणि आपल्या हातांनाच भिक्षेचे पात्र समजून त्यात भिक्षान्न घेऊन ग्रहण करतात. याच भिक्षेला करतल भिक्षा म्हणतात. अहो, गोधडीरूपी स्त्रीचाही तिरस्कार करून हे विरक्त महापुरुष केवळ लंगोटीचाच आधार घेऊन आपल्या दिव्य मस्तीचा आनंद लुटतात. खरोखरच असे विरक्त महापुरुष भाग्यशाली असतात. आता यापुढे शंकराचार्य काय म्हणतात ते पाहूया. देहाभिमानं परिवृत्त दूरादात्मनमात्मन्यवलोकयन्ता अहर्निशं ब्रह्मणि ते रमन्ता कौपीनवन्तः खलु भाग्यवन्तः. अहो, हे विरक्त महापुरुष आपल्या निजानंदामध्ये मग्न असल्याने देहबुद्धी यांना सोडून दूर गेलेली असते. खरोखरच ही विदेही विरक्त मंडळी कौपीन धारण करून आपल्या निजानंदरूपी महा महासरोवरात विहार करणारे परमहंस भाग्यशाली असतात. या मंडळींच्या आनंदाची कल्पना ऐहिक सुख भोगणाऱ्या विलासी लोकांना कशी येणार? विरक्तीचा आनंद विरक्तच जाणू शकतात. आद्य शंकराचार्यांनी या श्लोकाच्या माध्यमातून विरक्त मंडळींच्या आनंदांची आनंदाची दिव्य झलक दाखवून दिली आहे. आता पुढील श्लोकातून त्यांना काय सांगावयाचे आहे पाहू. स्वानंद भावे पुरितुष्टमंता स्वशांत सर्वेंद्रिय वृत्तिमंतः नांतम न मध्यम न बहिः स्मरंता कौपीनवंत खलु भाग्यवंतः. विरक्त मंडळींचे वर्णन करावे तर आद्य शंकराचार्यांनीच या श्लोकात विरक्तांची दिव्य लक्षणे निदर्शनास आणून दिलेली आहेत. ही विरक्त मंडळी आपल्या स्वानंद मस्तीत मस्त असतात. या मंडळींच्याकडे इंद्रियांचे लाड पुरवले जात नसून त्या सर्व इंद्रियांना स्वानंदाच्या डोहामध्ये बुडवले जाते. या दिव्य डोहातल्या दिव्य आनंदाची चटक लागल्यामुळे ही इंद्रिये पंचविषयांपासून दूरच राहतात. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे पंचविषय असून हे विषय साधकाला पथभ्रष्ट करतात. परंतु ज्याला दिव्य ब्रह्मानंदाच्या आवाजाची स्वानुभूती आली आहे तो साधक दुसऱ्या ऐहिक गाणे ऐकण्याकडे लक्ष देणार नाही. ज्या विरक्ताला भगवंताचा दिव्य स्पर्श झाला आहे तो इतर मानवी स्पर्शाच्या मागे पडणार नाही. ज्याने भगवंताचे दिव्य रूप पाहिले आहे त्या विरक्ताला अप्सरांचे रूप जांबुवंतीप्रमाणे वाटते. ज्याने रामरसाचा स्वाद घेतला आहे त्याला इतर रस सडलेल्या दारूप्रमाणे वाटतात. ज्या विरक्ताने माझ्या श्रींच्या गळ्यातल्या मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध घेतला आहे त्याला इतर गंधांचा गंध घेण्याचे कारणच नाही. खरोखरच असे विरक्त साधू केवळ कौपीन धारण करूनही महान भाग्यवानच असतात. सरते शेवटी शंकराचार्यांना काय सांगायचे आहे ते आता पाहूया. पंचाक्षरं पावनमुच्चरंता प पतिं पशूनां हृदि भावयन्तः भिक्षाशन दिक्षु परिभ्रमंत कौपीनवंत खलु भाग्यवंतः. अहो, सरते शेवटी शंकराचार्य भगवंतांच्या नामाचे दिव्य श्रेष्ठत्व व्यक्त करतात. ते म्हणतात, नमशिवाय या पवित्र महापंचाक्षरी महामंत्राचा सतत जप करणारे भाग्यवंत आहेत. अहो, माझ्या श्रींनी हेच सांगितले आहे. श्री आपल्या भक्तांना अखंड त्रयोदशाक्षरी राममंत्राचा अखंड जप करावयास सांगतात. अहो, शंकराचार्यांनी जे संस्कृतमध्ये सांगितले तेच माझ्या प्राणप्रिय श्रींनी प्राकृत मराठी भाषेत सांगितले. जो विरक्त साधू भगवंताचे अखंड नामस्मरण करतो आणि भिक्षा मागून पृथ्वीवर भ्रमण करतो असा विरक्त साधू लंगोटीमुळे अर्थात कौपिनधारी भाग्यवंतांचा महाराजा शोभतो. खरोखरच नर्मदा प्रदक्षिणा अत्यंत दिव्य आहे. भिल्लांच्या माध्यमाने नर्मदा मैयाच परिक्रमावासीला लुटून विरक्तीचा दिव्य मार्ग दाखवते. जे भिल्लांना घाबरतात अशा भित्र्यांना नर्मदा मैया आपल्यापासून दूर करते. अर्थात भित्रे परिक्रमावासी मोटार गाडीचा आधार घेऊन लांबूनच पळून जातात. काही मंडळी देहाला थोडे कष्ट होऊ लागले की काहीतरी निमित्त काढून प्रदक्षिणेचे नियम तोडून टाकतात. असो, ते बिचारे कसेही असोत, त्यांच्या हृदयात कोठे ना कोठेतरी वैराग्याचा अंकुर असतोच. असो, आमची स्वारी बेफाम आनंदात बेफाम वेगाने नर्मदा मातेच्या काठाकाठाने त्या दिव्य झाडीचा आनंद लुटत लुटत चालली होती. नर्मदेच्या दक्षिण तटावर सातपुडा पर्वताच्या रांगा असून उत्तर तटावर विंध्याचल पर्वताच्या रांगा आहेत. या दोन पर्वतांच्या मधून नर्मदा मैया वाहताना फारच सुंदर दिसते.
अहो, जेथे अध्यात्म असते तेथेच खरी सुंदरता असते. नर्मदा मैया तर साक्षात अध्यात्माची दिव्य शक्तीच आहे. नर्मदेच्या काठाने चालता चालता या दिव्य पर्वतांच्याकडे पाहिले तर असे वाटते की हे दोन पर्वत सातपुडा, विंध्याचल हे नर्मदेचे दोन दिव्य पुत्र आहेत. या दोन लाडक्यांना नर्मदा मैयाने आपल्या कडेवर घेतलेले आहे असे वाटते. या दोन मुलांना नर्मदेचे फारच नर्मदेने फारच सुंदर सजवलेले आहे. यांच्या डोक्यावर हिरव्या रंगाच्या कुंच्या घातलेल्या असाव्यात. अशा प्रकारची हिर ही हिरवी झाडी दिसत असते. मी अगदीच तानुला असल्यामुळे मैयाने मला लंगोटीच घातलेली होती. मी तानुला असल्यामुळे मैया माझ्यावर खूप प्रेम करीत असे. अधूनमधून पक्ष्यांचे आवाज ऐकवून माझे मनोरंजन करीत असे. तर कधी कधी त्या उंच पर्वताकडे बोट करून मामा लोकांची कौलारू घरे दाखवीत असे. तर कधी आपल्या खळखळणाऱ्या आवाजाने माझ्याशी मधुर बोलत असे. अशा दिव्य मस्तीमध्ये आमची स्वारी लंगोटीवर ऐटीने चालली होती. एवढ्यात एक भिल्ल मामांची स्वारी आमच्यासमोर येऊन उभी राहिली आणि मला पायाच्या बोटापासून शेंडीपर्यंत बारीक नजरेने पाहून घेतले. आमच्याही स्वारीने भिल्ल मामाचे निरीक्षण केले. माझ्याकडे पाहून बिचारा थोडा निराश झाला. त्याची निराशा पाहून माझेही मन थोडे निराश झाले. त्याला मी विचारले, कपडे मिळाले नाहीत म्हणून निराश झालात काय? तेव्हा भिल्लाची स्वारी हो म्हणाली. भिल्लाचे हे उत्तर ऐकून माझ्या डोळ्यात टचकन पाणी आले, परंतु काही इलाज नव्हता. एवढ्यात एक आश्चर्यच झाले आणि माझ्या कानावर पुढील शब्द आले, बाबाजी कोई बात नहीं है, आप बिलकुल बुरा मत मानिए. असे शब्द ऐकताच आमच्या स्वारीने डाव्या बाजूला डोंगरावर नजर टाकली तर काय, एक वृद्ध माऊली आपल्या डोक्यावर एक गाठोडे घेऊन त्या डोंगरावरून खाली उतरत असताना दिसली. माझी नजर तिच्याकडे जाताच त्या माऊलीने मला जवळ येण्याचा संकेत केला. संकेत होताच आमची स्वारी शीघ्रगतीने तिच्याजवळ गेली आणि तिला विचारले, माऊली काय आदेश आहे? त्याबरोबर ती म्हणाली, बाळ, त्या भिल्लाला देण्यासाठी जवळ काहीच नसल्यामुळे तुला वाईट वाटलेले पाहून माझे अंतःकरण गाहीवरले, म्हणून हे कपड्यांचे गाठोडे मी रामाकडून आणलेले आहे. तरी आता तू भरपूर कपडे भिल्लांना वाट. त्या माऊलीचा गोड आवाज ऐकून मला शंका आली, कारण तो आवाज माझ्या प्राणप्रिय श्रींचाच होता. मला शंका येताच त्या दिव्य माऊलीला मी बारकाईने निरखून पाहू लागलो तर काय आश्चर्य, एकाएकी ती म्हातारी माऊली अदृश्य होऊन तिच्या जागी माझ्या श्रींची ती दिव्य स्वारी कपड्यांचे गाठोडे घेऊन माझ्यासमोर साक्षात उभी राहिली.
श्रींना पाहताच सद्गुरुनाथ महाराज की जय असे म्हणून आमच्या स्वारीने गुरुदेवांना साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून मी त्यांच्यासमोर उभा राहिलो. तेव्हा श्रींची स्वारी माझ्याकडे पाहून स्मित हास्य करू लागली आणि श्री म्हणाले, बाळ, आता जास्त उशीर लावू नकोस, या गाठोड्यातली वस्त्रे भिल्लांना वाटून टाक. असे म्हणून माझी प्रेममूर्ती अदृश्य झाली. ते दिव्य गाठोडे घेऊन मी खाली नर्मदा काठी आलो. तेव्हा भिल्ल तिथे उभा होताच. शिवाय अन्य दहा बारा भिल्ल मंडळी तेथे आसपास उभी होती. माझे हातातले गाठोडे पाहताच ते म्हणू लागले, बाबाजी, पोटला नीचे रखो. त्यातील एक भिल्ल म्हणाला, अरे बाबाजी, पोटल मुख दे. त्याच्या सर्वांच्या सांगण्यावरून आमच्या स्वारीने ते गाठोडे खाली ठेवताच त्या गाठोड्यावर ती सर्व मंडळी तुटून पडली आणि क्षणभरातच त्या सर्व वस्त्रांचा निकाल लागला. वस्त्रे हस्तगत होताच त्या भिल्लांची वस्त्रे परिधान त्या भिल्लांनी वस्त्रे परिधान केली. कोणी डोक्याला गुंडाळले, कोणी कमरेला गुंडाळले, तर कोणी ओपरण्यासारख्या अंगावर पांघरून घेतले. लहान भिल्ल गोपाळ आनंदाने नाचू लागले. त्यांचा आनंद पाहून आमच्या हृदयातल्या आनंदरावांना प्रेमाचे भरते आले आणि तेही आनंदाने ब्रह्मानंदामध्ये डोलू लागले. थोड्याच वेळात सर्व भिल्ल मंडळी निघून गेली. आज आपण इथेच थांबू. श्रीराम. हरिओम तत्सत.